कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार’ हा महाराष्ट्रातील कीर्तनकारांवर आधारित असलेला पहिला वहिला रिॲलिटी शो असून यानं कीर्तनकारांना खूप मोठी संधी देणारा प्लॅटफॉर्म सोनी मराठी वाहिनीनं उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्राच्या कीर्तन परंपरेला या शोच्या माध्यमातून अनोखी मानवंदना दिली जाते आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमधून एकशे आठ कीर्तनकारांसह हा शो सुरू झाला आणि महाराष्ट्राचा सांस्कृतिक असा अनमोल ठेवा अभिमानानं रसिकांसमोर आणला गेला. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या सोनी मराठी वाहिनीच्या रिॲलिटी शो अंतर्गत महाराष्ट्रातील कीर्तनकारांना खूप मोठा रंगमंच मिळाला आहे. छोट्या पडद्यावर कीर्तन करण्याची मिळालेली संधी हा त्यांच्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. सध्या या शोला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून प्रेक्षकांची पसंती मिळते आहे. प्रेक्षक वर्ग, रसिक चाहते मंडळी या शोला भरभरून प्रेम देताना दिसत आहेत. विशेष करून संबंध महाराष्ट्रातून या शोला उदंड प्रतिसाद मिळतोय, कारण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आलेले कीर्तनकार त्यांच्या कीर्तन सेवेनं सगळ्यांची मनं जिंकत आहेत. सोनी मराठी वाहिनीच्या कोण होणार महाराष्ट्राचा कीर्तनकार या मंचावर अधिकतर पश्चिम महाराष्ट्रातील कीर्तनकार सबंध महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात कीर्तन या विषयाची अधिक गोडी आहे. कीर्तन हा प्रकार प्रमुखत्वे पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आणि म्हणूनच या पश्चिम महाराष्ट्रातील कीर्तनकारांसाठी कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा रियालिटी शो सोनी मराठी वाहिनीनं उपलब्ध करून दिला आहे. आणि जमेची बाब म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात या शोला तुफान लोकप्रियता मिळताना दिसून येते. कीर्तनकारांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सोडत आहेत. विशेषतः पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड, इचलकरंजी, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधील बेचाळीस कीर्तनकारांचं कीर्तन प्रेक्षकांना आवडलंय, म्हणूनच ते दुसऱ्या भागात पोहोचले आहेत. या कीर्तनकारांनी त्यांच्या कलाकृतीच्या जोरावर पहिल्या फेरीत बाजी मारत शोच्या पुढील भागात पदार्पण केलंय. त्यामुळे प्रेक्षकांनाही त्यांच्या या आवडत्या कीर्तनकारांचं कीर्तन आगामी भागांमध्ये ऐकायला मिळणार आहे. हरिभक्त पारायण राधाताई सानप आणि हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज पाटील या दिग्गज कीर्तनकारांच्या मार्गदर्शनाखाली या कीर्तनकारांना त्यांची कला जगासमोर आणण्याची प्रेरणा या शो मार्फत मिळते. तर सोनी मराठी वाहिनीचे senior vice president Amit Phalke आणि दिग्दर्शक निर्माते प्रतीक कोल्हे आणि निर्माते उदय पानसरे यांनी या शोच्या निर्मितीची धुरा उत्तमरित्या पेलवली आहे. या शोला मिळालेला प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहता हे कीर्तनकार काय नवीन विषय मांडत प्रेक्षकांना खुर्चीत खिळवून ठेवणार आहे हे पाहणं रंजक ठरेल. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा रियालिटी शो सोमवार ते शनिवार सायंकाळी सहा वाजता म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला भक्तिरसात तल्लीन होण्यासाठी पाहायला विसरू नका. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार आता कीर्तनाची वेळ सोमवार ते शनिवार सायंकाळी सहा वाजता फक्त आपल्या सोनी मराठी वाहिनीवर.
आहे की एवढ्या कमी वयात ही समज येते कशी किंवा किती अध्ययन केलं असेल. दोन मिनिटं हातात माईक घेऊन बोलताना सुद्धा माणसाची ततपप होते, परंतु अत्यंत अभ्यासपूर्ण.
हो.
आणि दुसरी गोष्ट, मोठं कीर्तन करणं सोपं आहे, छोटं कीर्तन करणं क कठीण आहे. पंधरा मिनिटामध्ये त्या अभंगाला त्याचा अर्थ सांगून त्याचे सामाजिक सांस्कृतिक लाभ हे सर्व छान स्पष्ट करून, म्हणजे मला असं वाटतं की हा गुप्तधनाचा ठेवा सापडला आहे.
<chuckles> वाह! सो अ, असे काय-काय अ, विद्यार्थी असेल किंवा कीर्तनकार तुमच्या समोर आले, की अ, ज्यांनी महाराष्ट्राची खरंच आपली ही लोकपरंपरा जपली असं तुम्हाला वाटतंय?
नाही, निश्चितच ह्या स्पर्धेमध्ये येताना कीर्तनकाराकडून पहिली ठेवली गेलेली अपेक्षा ही आहे की त्याने कीर्तन परंपरेला कुठंच धक्का लावायचा नाही.
हां. हां. हां.
कारण मी जसं मगाशी म्हणालो की विशिष्ट काळानंतर एखाद्या उपक्रमात मार्गात विकृती येते आणि त्याचं मूळ रूप झाकलं जातं, तर ते सगळं मळब आलेलं आहे ते या निमित्ताने दूर होईल.
हो. नक्कीच. अ, आपल्या आपल्या महाराष्ट्राला कीर्तनकारांची फार थोर अशी परंपरा आहे. अ, तुम्हाला असं वाटतं कीर्तन आता मागे पडलं होतं, तर या कार्यक्रमाने त्याला खूप अ, अ, म्हणूयात की लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आणखीन नवीन माध्यम मिळालं आपल्याला?
नाही, मग मागं पडलं असं म्हणता येणार नाही.
हां.
कीर्तनाचा प्रचलित स्थानावरचा प्रवास सुरूच होता. आता तुमची मीडिया टेक्नॉलॉजी एकदम आघाडीवर आहे, तर तोपर्यंत गावखेड्यात कामं केलेली, डोंगर दऱ्यात झालेली कीर्तन आता तुमच्या व्यासपीठावर आली.
हां. <chuckles> नक्कीच. अ, आपली आपल्याकडची जी अ, संतांची परंपरा आहे, अनेक संतांचे अभंग या यामुळे लोकांपर्यंत पोहोचतायत. याच्यामध्ये लोकांच्या विचारसरणीमध्ये कितपत फरक होईल असं वाटतंय?
नाही, नक्कीच. बऱ्याचदा लोक म्हणतात की इतकी कीर्तन होतात तरी लोक अशी का? मी म्हणतो एवढी कीर्तन होतात तरी लोक अशी, कीर्तन नसती तर कशी?
खरं आहे.
त्याच्यामुळे चांगलंच होणार आहे आणि निश्चित सकारात्मकतेने जाऊयात आपण.
अ, काय सांगाल नवीन जे येऊ पाहत पाहतायत कीर्तनकार म्हणून, अशा लोकांना काय सांगाल?
बाकी जरी नाही कळलं तरी त्यांनी संतांच्या उदाहरणातून त्यांनी जपलेली सामाजिकता जरी ध्यानात घेतली तरी युवकांना खूप आनंदी जीवन जगता येईल, कारण त्यांचा संकुचितपणा हेच त्यांच्या दुःखाचं कारण आहे.
हां. नक्कीच. महाराष्ट्राच्या लोकांना काय सांगाल?
महाराष्ट्राच्या लोकांना माझी विनंती राहील की अठ्ठावीस तारखेपासून दररोज सायंकाळी सहा वाजता बघता येण्यासारखा हा कार्यक्रम सहपरिवार एकत्र येऊन बसावा, बघावा आणि आपल्या परिवाराला एक आनंदी जीवनासाठी लागणारी सामग्री घेऊन जावी, हा माझा निरोप आहे.
Thank you, thank you.
धन्यवाद.
मध्ये पहिल्यांदाच हा क्रांतिकारी करा कार्यक्रम होत आहे. मी सुद्धा एक कीर्तनकार आहे, पण हृदयापासून या कार्यक्रमाला सलाम करत आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला जी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे ती परंपरा जोपासत सोनी मराठी वाहिनीने, खरं म्हणजे आम्ही याच्या पाठीमागंही सांगत आलोत, कीर्तन म्हणजे आज मरगळ आलेल्या समाजाला दिशा दाखवण्यासाठी आणि जीवनाची दशा बदलवण्यासाठी कीर्तन ही महाराष्ट्राची फार मोठी पुरातन आणि आताच्या काळामधली सुद्धा गरज आहे. सुशिक्षित विचाराबरोबर विज्ञानाबरोबर आमच्यासोबत आध्यात्मिक संस्कार जर असतील तर माणसाची मनस्थिती बदलून माणसं नक्कीच चांगल्या कार्यक्रमाकडे वळल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून हा मराठी वाहिनीने खूप छान आणि सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहे. आज सातारा सातारा म्हणजे फार मोठा क्रांतिकारी जिल्हा आहे. या साताऱ्यामध्येच या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब याच ठिकाणचे आहेत. तसेच शहाजीराजे याच ठिकाणचे आहेत. नाना पाटील असतील तेही याच सातारा भागातले आहेत. तेव्हा मी या ठिकाणावरून आणि आमचा जो कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.